रस्ते केले व्यवस्थित, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. त्यांनी निधी आणला, चाळीस कोटीचा निधी ह्या येत्या पंचवार्षिकमध्ये आलेला आहे आपल्या इथे मंचरमध्ये.
आता ठीक आहे, तुम्हाला आढळराव दादा आवडतात, अमोल कोल्हे का नको?
अमोल कोल्हेंचं काम असं म्हणावं असं काही दिसतच नाही आणि ते म त्यांचं काय नुसतं स्टंटबाजी करत असतात, काही ना काहीतरी यायचं, स्टंट करायचा, निघून जायचं, काय करायचंच नाही. त्यांनी म महाराजांची मालिका केली नाही का, महाराजांचं प्रेम दाखवलं, सर्व केलं, त्याच्यातून पोट भरण्यासाठीच केलेलं आहे, दुसरं काही केलं नाही. आता काही लोक म्हणतात का त्यांच्यामुळे महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचला. अहो, महाराजांचा इतिहास तुमच्यामुळं नाही पोहोचला, तर तुमच्यामुळं म्हणजे महाराजांमुळं तुम्ही लोकांपर्यंत पोहोचला, हा मुद्दा आहे सर्वात महत्त्वाचा. आणि त्यावेळेस तुम्ही जेव्हा संभाजी महाराजांची मालिका करत होता, महाराजांवर चाळीस दिवस ज्या यातना जा म्हणजे औरंगजेबाने जे वाईट कृत्य केलं महाराजांवरती, त्याच्यासाठी ते दाखवलं का तुम्ही त्या मालिकेमध्ये? हां, ते मालिकेमधून का टाळलं? तुमच्या साहेबांच्या नाही का मतांसाठी, मुस्लिम मतं डिवाईड नको व्हावा त्यासाठी तुम्ही ते दाखवलं नाही. मग नक्की तुम्हाला खरंच महाराजांबद्दल प्रेम आहे का तुम्ही तुमच्या मतांचा विचार करून ती मालिका दाखवत होती?
मग मग तुम्ही काय म्हणताय, अमोल कोल्हे खोटे राजकीय नेते आहेत क ते क- त्यांना खासदारकीच पाहिजे फक्त, स्वार्थी आहेत, असं तुमचं नेमकं म्हणणं काय?
अहो अहो स्वार्थीच आहे, दुसरं काय म्हणायचं त्यांना. कामं कामं तर केली पाहिजे ना, कामं करायचीच नाही, लोक मतदारसंघात फिरायचं नाही, लोकांच्या समस्या काय आहेत त्या पाहायच्या नाही, मग नुसतं करण्यात अर्थ नाही ना काही.